अभिनेत्री jui gadkari आठ जुलै रोजी सदोतीसवा वाढदिवस साजरा करते आहे. या निमित्ताने तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तिचे चाहते ठरलं तर मगच्या सेटवर देखील पोहोचले होते. वाढदिवस असून देखील अभिनेत्री ठरलं तर मगच्या सेटवर शूटिंगमध्ये व्यस्त होती. मात्र यावेळी तिच्या चाहत्यांनी तिला खास सरप्राईज दिलं. जुहीची काही चाहते मंडळी खास केक आणि गिफ्ट घेऊन मालिकेच्या सेटवर पोहोचले होते. जुहीने त्या सर्वांसमवेत वेळ घालवला, केक कापला आणि त्यांनी दिलेल्या भेटवस्तूही स्वीकारल्या. जुहीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यामध्ये दिसतंय की एक खास फोटो पाहून ती खूपच भावूक झाली होती. जुई गडकरीने चाहत्यांनी आणलेला खास केक कापला आणि तिने त्यांच्या हातून तो केक खाल्ला देखील. व्हिडिओमध्ये दिसतंय की मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनीही तिला केक भरवला. त्यामध्ये जुहीने पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी चाहत्यांनी तिला chocolate box, photo frame, Ganpati बाप्पाची छोटीशी मूर्ती, भगवान शंकराचे एका कलाकार फॅनने काढलेले स्केच इत्यादी अशा गोष्टी भेटवस्तू म्हणून दिल्या. सेटवर आलेल्या चाहत्यांपैकी एकीने जुहीला खास मग दिला आणि त्यावर जुहीचा तिच्या मांजरीसोबत एक फोटो होता. तो फोटो पाहून जुही काहीशी स्तब्ध झाली, कारण जुहीची ती मांजर आता ह्या जगात नाही. जुही त्या चाहतीला म्हणाली की, आता नाही आहे गं ती माझी छकुली. जुहीने हे गिफ्ट मिळाल्यानंतर त्या चाहतीला मिठी मारली. जुहीने हा व्हिडिओ तिच्या प्रोफाईलवर तर शेअर केला आहे, शिवाय इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत तिने पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानले. दरम्यान जुही मराठी टेलिव्हिजनवरील एक लोकप्रिय चेहरा आहे. तिने माझिया प्रियाला प्रीत कळेना, तुजविण सख्या रे, पुढचं पाऊल अशा विविध मालिकांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली. जुही मराठी बिग बॉसमध्येही सहभागी झाली होती. सध्या तिची ठरलं तर मग मालिका टी आर पीमध्ये दीर्घकाळापासून अव्वल असणारी मालिका आहे. मालिकेतील सायली अर्जुन म्हणजेच जुही आणि अमित भानुशाली यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि अशाच करमणूक एंटरटेनमेंटविषयी माहिती, अपडेट्स जाणण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.